आज दिनांक एकवीस ऑगस्ट सकाळी सहा वाजताची उजनी धरणाची अपडेट आलेली आहे. सकाळी सहा वाजता उजनी धरणातून विसर्ग आणखी वाढवण्यात आलेला आहे. उजनी व वीर धरण पाणलोट क्षेत्रात दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. दोन्हीही धरणं शंभर टक्के भरलेली आहेत. पूर नियंत्रण करण्यासाठी उजनी आणि वीर धरणातून भीमा नदी पात्रात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे पंढरपुरातील चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहू लागली. सकाळी सहाच्या अपडेटनुसार उजनीत दौंडकडून एक लाख शहात्तर हजार क्युसेकने पाणी येत आहे. धरण एकशे दोन टक्के भरलेलं आहे. उजनी धरणातून भीमा नदीत एक लाख तीस हजार क्युसेक इतका विसर्ग सुरू करण्यात आलाय, तर वीर धरणातून सेहेचाळीस हजार क्युसेक विसर्ग सुरू आहे. सध्या भीमा नदी पंढरपुरात एक लाख सात हजार क्युसेकनं वाहत आहे. आज दुपारपर्यंत पंढरपुरात पाण्याची पातळी आणखी वाढण्याची शक्यता आहे. प्रशासनानं नदीकाठच्या सर्व गावांना व स्थानिक नागरिकांना सावधानतेचा इशारा दिलेला आहे. असेच उजनीचे अपडेट्स पाहण्यासाठी आताच H P N Marathi news चॅनलला फॉलो करा.